ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
छत्रपती शिवाजी विकास संस्था व दूध संस्थेची वार्षिक सभा उत्साहात. हेरले येथील छत्रपती शिवाजी विकास सेवा संस्था व अल्पावधी सुरू झालेल्या दूध संस्थेची वाटचाल सहकारातून समृद्धीकडे होत आहे. भविष्यात या छत्रपती ग्रुप माध्यमातून नवीन संस्था उदयास येणार असल्याचे प्रतिपादन माजी सभापती राजेश पाटील यांनी केले. ते श्री छत्रपती शिवाजी विकास संस्था व दूध संस्थेच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत बोलत होते.
यावेळी संस्थेचे सचिव नंदकुमार माने तसेच दूध संस्थेचे सचिव राजू नरके यांनी अहवाल वाचन केला. तर सभेच्या अध्यक्षस्थानी चेअरमन कपिल भोसले, दूध संस्थेच्या अध्यक्षस्थानी सुनील खोचगे हे होते. छत्रपती विकास संस्थेचे चेअरमन कपिल भोसले म्हणाले, संस्थेत 7 कोटी 42 लाख रुपयेपर्यंत कर्ज वाटप तर 5 कोटी रुपयेपर्यंतच्या ठेवी संस्थेकडे असून यातून सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या गरजा भागवल्या जात आहेत. दूध संस्थेचे चेअरमन सुनील खोचगे म्हणाले, संस्थेने अल्पावधीत 1 लाख लिटर दूध संकलनाचा टप्पा पूर्ण केला आहे. अशाच प्रकारे पुढील काळात सभासदांनी संस्थेवर जास्तीत जास्त संकलन करून हेरले गावमध्ये संस्था नावारूपास आणू. संस्थेच्या वतीनं उल्लेखनीय कार्य केलेल्या व्यक्तींचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी सरपंच राहुल शेट्टे, माजी उपसभापती अशोक मुंडे, मुनीर जमादार, अरविंद चौगले, बाबासाहेब कोळेकर यांनी मनोगत व्यक्त केली. या सभेस ग्रामपंचायत सदस्य हिरालाल कुरणे, राकेश जाधव, मनोज पाटील, शेतकरी सोसायटीचे चेअरमन अरविंद चौगले, माजी chairman Ashok Munde, vice chairman Swapnil Kolekar, Uday Chougale, Krishnath Khambe, Shashikant Patil, Sunil Khojge, Nitin Chougale, Sanjay Patil, Rajendra Kadam, Shantadevi Kolekar आदी मान्यवरांसह सभासद, संस्थेचे कर्मचारी, हितचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आभार व्हाईस चेअरमन स्वप्नील कोळेकर, दूध संस्थेच्या वतीनं व्हाईस चेअरमन रवी माने तर सूत्रसंचालन सुरेश चौगले यांनी केलं. MAHANKARYA NEWSसाठी संतोष पाटील, इचलकरंजी.